Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
प्रत्येक वर्षी संपूर्ण जगभरात फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या मंगळवारी सुरक्षित इंटरनेट दिन साजरा केला जातो. या अनुषंगानं माहिती सुरक्षा, शिक्षण आणि जागरूकता याबाबत केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाच्या माध्यमातून जिल्ह्याच्या शहरी आणि ग्रामीण स्तरापर्यंत इंटरनेट सुरक्षेच्या अनु जिल्ह्याच्या शहरी आणि ग्रामीण स्तरापर्यंत इंटरनेट सुरक्षेच्या अनुषंगानं नागरिकांचं प्रबोधन करण्यात येतं. आज सर्वत्र इंटरनेटचा वापर मोठ्या प्रमाणात वाढलाय. त्यातून आपली फसवणूक होण्याची शक्यता असते. जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी इंटरनेटच्या माध्यमातून आपली फसवणूक होऊ नये यासाठी जागृत असलं पाहिजे. इंटरनेटचा सुरक्षित पद्धतीनं वापर करून एक सजग इंटरनेट वापरकर्ता नागरिक बनलं पाहिजे, असं प्रतिपादन उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी केलंय. केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय, जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित पेपर इंटरनेट कार्यशाळेच्या उद्घाटनाप्रसंगी उपजिल्हाधिकारी कुंभार या मार्गदर्शन करत होत्या. यावेळी उपजिल्हाधिकारी संतोष कुमार देशमुख, निवडणूक उपजिल्हाधिकारी गणेश निराळी, जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी व्ही रवी, तहसीलदार समीर यादव यांच्यासह संबंधित विभाग प्रमुख आणि प्रतिनिधी उपस्थित होते. निवासी उपजिल्हाधिकारी कुमार म्हणाल्या निवासी उपजिल्हाधिकारी कुंभार म्हणाल्या, जिल्ह्यातील सर्व विभाग प्रमुख आणि त्यांच्या अधीनस्थ अधिकारी कर्मचारी यांनी शासकीय कामकाजासाठी इंटरनेटचा वापर करत असताना इंटरनेट सुरक्षेच्या दृष्टीनं जागरूक राहावं. आपल्या कार्यालयातील माहिती गोपनीय राहील, शासकीय संकेतस्थळ, मेल I D hack होणार नाही या दृष्टीनं इंटरनेट सुरक्षाबाबत दक्ष राहावं. आजच्या सेफर इंटरनेटच्या कार्यशाळेच्या माध्यमातून मिळणारे प्रशिक्षणाचा वापर प्रत्यक्ष काम करत असताना सर्व शासकीय माहिती व्यवस्थित राहील यासाठी प्रयत्न करावेत, असं आवाहन त्यांनी केलं. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी इंटरनेटचा विविध कामासाठी, विशेषतः आर्थिक कामासाठी वापर करत असताना अत्यंत सजग राहायला हवं, असं आवाहन त्यांनी केलं. एन I सीच्या जिल्हा सूचना अधिकारी व्ही रवी यांनी जगभरात प्रत्येक वर्षी फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या मंगळवारी सेफर इंटरनेट डे साजरा करण्यात येतो. या पार्श्वभूमीवर केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाच्या वतीनं सर्व जिल्ह्यात आणि जिल्हा स्तरावर सुरक्षित इंटरनेट दिवस कार्यशाळेचं आयोजन करून याच माध्यमातून जिल्हास्तरीय शासकीय यंत्रणांना इंटरनेट सुरक्षेच्या दृष्टीनं प्रशिक्षण देण्यात येतं. या माध्यमातून जास्तीत जास्त इंटरनेट सुरक्षितता कशा पद्धतीने राखता येईल या संदर्भात मार्गदर्शन करण्यात येत असतं, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी श्री रवी यांनी सुरक्षित इंटरनेट दिन कार्यशाळेच्या अनुषंगानं प्रत्येकानं कशा पद्धतीनं खबरदारी घ्यावी याचे उदाहरणासह मार्गदर्शन केलं. या कार्यशाळेत उपस्थित अधिकारी कर्मचाऱ्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांची उत्तरं देऊन निराकरण केलं. सुरक्षित इंटरनेट दिवस कार्यशाळा I C A प्रकल्प stay safe online dot in WhatsApp number nine four nine zero seven seven one eight double zero, Telegram channel I S E A digital Nagarik, Gmail I S E A at the rate C DAC dot in यावर आपल्या तक्रारी नोंदवून माहिती घ्यावी. माहिती सुरक्षा, शिक्षण आणि जागरूकता. सुरक्षित इंटरनेट दिवस दरवर्षी महिन्याच्या दुसऱ्या मंगळवारी जगभरात साजरा केला जातो. जागरूकता वाढवणं, इंटरनेटच्या सुरक्षित आणि जबाबदार वापराला प्रोत्साहन देणं, विशेषतः मुले, महिला आणि तरुणांमध्ये इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय एन I सीच्या सहकार्यानं I C A प्रकल्पाच्या अंतर्गत कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. इंटरनेटबद्दल आपल्या दैनंदिन जीवनात इंटरनेटचा वापर, सुरक्षित वापर, सामान्य सायबर धोके, सायबर स्वच्छता पद्धती, सायबर गुन्ह्यांची तक्रार करण्याची यंत्रणा एकोणीसशे तीस, ऑनलाईन सुरक्षित राहण्यासाठी जागरूकता संसाधनं. इंटरनेट म्हणजे काय? इंटरनेट हे मुळात नेटवर्कचं एक नेटवर्क. हे जगभरातील अब्जावधी उपकरणांना जोडतं. ही एक प्रकारची लायब्ररी जिथे तुम्हाला हवे असलेले जवळजवळ काहीही मिळेल. इंटरनेट वापरल्या जाणाऱ्या जागा: घर, शाळा, कार्यालय, मॉल्स, ड्रायव्हिंग, बँका. आपल्या दैनंदिन जीवनात इंटरनेटचा वापर: social networking, e commerce, payments, communications, travel, browsing, shopping, job search. इंटरनेटचे तोटे: व्हायरसचा धोका, संवेदनशील माहिती, पैशांची फसवणूक, स्पॅम, इंटरनेट व्यसन, वैयक्तिक माहितीची चोरी, नेहमी कामावर, लठ्ठपणा आणि आरोग्याच्या समस्या, सामाजिक दुरावस्था, ट्रोल, धमकावणं, पाठलाग, असामान्य खर्च, सायबर गुन्हे, वेळेचा अपव्यय, दिशाभूल करणारी माहिती, लक्ष केंद्रित न करणं, सुरक्षितता. या कार्यशाळेत जिल्हा सूचना अधिकारी श्री रवी यांनी इंटरनेटचा वापर करत असताना कशा पद्धतीनं सुरक्षितता राबवावी या दृष्टीनं सविस्तर मार्गदर्शन केलं. इंटरनेट वापरत असताना आर्थिकदृष्ट्या आपल्या गोपनीय दस्तऐवज या चोरी इंटरनेटच्या माध्यमातून होऊ नये यासाठी प्रत्येक नागरिकांनी सुरक्षितता कशा पद्धतीने ठेवावी, कोणत्या इंटरनेटवरील घोटाळ्यात आपलं नुकसान होऊ नये, कशा.